नमस्कार. मुंबई, महाराष्ट्र आणि भारतातील काही प्रमुख 20 घडामोडी पाहूया जलद गतीने. त्या अगोदर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात कमेंट करून नक्कीच सांगा.
निवडणूक आयोगावर प्रश्नचिन्ह. राहुल गांधींनी देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघात मतदारांची संख्या अचानक वाढल्याचा आरोप केला आहे. काही मतदान केंद्रावर 50% मतदार वाढले असतानाही निवडणूक आयोगावर यावर मौन बाळगल्याबद्दल त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. मशिदीवरील लाऊडस्पीकर बैठक. मशिदींवरील लाऊडस्पीकरच्या मुद्द्यावर तोडगा काढण्यासाठी अजित पवार यांनी उद्या एका महत्त्वाच्या बैठकीचे आयोजन केले आहे. या बैठकीत मुस्लिम प्रतिनिधींसोबत पोलीस महासंचालक आणि पोलीस आयुक्तही उपस्थित राहणार आहे. माळेगाव साखर कारखाना निवडणूक निकाल. माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीत अजित पवारांच्या नीलकंठेश्वर पॅनलने जोरदार आघाडी घेतली आहे. त्यांचे 8 उमेदवार सध्या आघाडीवर असून शरद पवार गटाचे उमेदवार मात्र पिछाडीवर पडले आहेत. शक्तीपीठ महामार्गावर विरोध. राज्य मंत्रिमंडळाने शक्तीपीठ महामार्गासाठी 20,000 कोटी रुपयांचा जमीन अधिग्रहणाला मंजुरी दिली आहे. मात्र काही मंत्र्यांनी शेतकऱ्यांची चिंता व्यक्त करत या प्रकल्पाला विरोध दर्शवला आहे. यामुळे मुख्यमंत्र्यांना मध्यस्थी करावी लागली. हिंदी भाषेच्या सक्तीवर मतभेद. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पहिली ते चौथीपर्यंत हिंदी भाषा सक्तीची नसावी असे मत व्यक्त केले आहे. मात्र पाचवीपासून ती अभ्यासक्रमात असावी असे त्यांचे म्हणणे आहे, ज्यामुळे हिंदी शिक्षणावर पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. नाशिकमध्ये गोदावरीला पूर. नाशिकमध्ये गोदावरी नदीला सलग 6व्या दिवशी पूर आला आहे. यामुळे रामकुंड आणि गोदाघाटात संपूर्ण परिसर पाण्याखाली गेला असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. धरणामधून पाण्याचा विसर्ग. राज्यातील विविध धरणांमध्ये पाण्याचा आवक वाढल्याने अनेक धरणांमधून पाणी सोडण्यात येत आहे. जायकवाडी, राधानगरी, उजनी आणि वीर धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडले जात असल्याने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. कोल्हापूर सांगलीत पावसाचा हाहाकार. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. कोल्हापूरमधील पंचगंगा नदीने यंदा प्रथमच धोका पातळी ओलांडली असून अनेक बंधारे पाण्याखाली गेली आहेत, ज्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. मुंबईत मोठी भरतीची शक्यता. मुंबईच्या किनाऱ्यावर 28 जूनपर्यंत समुद्राला मोठी भरती येण्याची शक्यता आहे. 26 जून रोजी सर्वाधिक उंचीच्या लाटा उसळण्याचा अंदाज असून नागरिकांनी समुद्रापासून दूर राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अवैध बांधकामांवर कारवाई. ठाणे शहरात सुरू अवैध बांधकामावर प्रशासनाने कठोर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. अनेक बेकायदा बांधकामे पाडण्यात येत असून शहरात अतिक्रमणाविरोधात मोहीम तीव्र झाली आहे.
पर्यटकांना धबधब्यांची बंदी. रायगड जिल्ह्यात प्रसिद्ध धबधब्यांवर पर्यटकांना 30 सप्टेंबरपर्यंत प्रवेश बंदी घालण्यात आली आहे. पावसाळ्यात होणारे अपघात टाळण्यासाठी आणि सुरक्षितता राखण्यासाठी प्रशासनाने हा निर्णय घेतला आहे. निवडणूक आयोगाकडून चर्चेचे आवाहन. मतदार नोंदणीतील वाढीच्या आरोपानंतर निवडणूक आयोग राहुल गांधींना 12 जून रोजी चर्चेसाठी ईमेलद्वारे आमंत्रित केले होते. मात्र राहुल गांधी अद्याप यावर कोणताही प्रतिसाद दिला नाही. विकास प्रकल्पांना मंजुरी. मंत्रिमंडळाने सर्वाधिक क्षेत्रातील कंपन्यांसाठी महत्त्वाचे सुधारणा विधेयक मंजूर केले आहे. यामुळे कंपन्यांच्या कार्यक्षमतेला सुधारणा अपेक्षित आहे. तर ह्या होत्या आजच्या काही महत्त्वाच्या बातम्या. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.